तुमच्या सगळ्यांच्या एकीला मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही बाबासाहेबांच्या या पुतळ्याच्या उंचीसाठी सगळेच तरुण, वृद्ध सगळे एकत्रित येऊन सगळे आपले मतभेद, विचार, पक्ष, राजकारण सगळं बाजूला ठेवून आमच्या दैवतासाठी या ठिकाणी आपण यावं ही जी काही इच्छा आपण व्यक्त केली आणि एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की आज जर का आपण बाबासाहेबांच्या विचारांची उंची पाहिली तर मला वाटतं बाबासाहेबांचे विचार हे संपूर्ण जगाला एक वेगळ्या पद्धतीची दिशा देणारे विचार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या विचारांच्या उंचीला साजावेसा असा पुतळा असावा हे जे काही तुमचं मागणं आहे हे अत्यंत रास्त आहे आणि त्या मागणीला मी 100% साथ देऊन तुमचं जे काय म्हणणं आहे त्या म्हणण्याला आपण कुठल्याही परिस्थितीत आजपासून सुरुवात करू. मागच्या काळात ठराव झाला, त्याच्यानंतर जसं बबलूनी सांगितलं की त्या दिवशी एक तो विषय झाला, परंतु समाजाकडून ज्या पद्धतीचा पाठपुरावा पाहिजे तो पाठपुरावा मला वाटतं मागच्या काळामध्ये झाला नाही आणि म्हणून थोडासा दिवस तो मागच्या काळामध्ये तो थोडासा लोटला गेला. परंतु आज आपण सगळेजण आलात, एक अतिशय उत्साहाने या सगळ्या विषयाला आपण मार्गी लावण्याच्या संदर्भामध्ये सूचना केल्या आणि नुसते बाबासाहेबांपुरतंच नाही तर मला वाटतं महात्मा फुले असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील याविषयी सुद्धा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सुद्धा आपण या ठिकाणी भावना काही व्यक्त केल्या. विषय असा आहे की आपण आता मला वाटतं ज्यावेळेस आपली सत्ता आली आणि पंडित तात्या मला वाटतं नगराध्यक्ष झाले त्याच वेळेस आपण त्यांना नगराध्यक्ष म्हणून सूचना केल्या आणि सूचना करून बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं, आपलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुद्धा आपण त्या काळामध्ये सुशोभीकरण केलं. आपली पूर्णपणे सत्ता होती आणि त्याच वेळेस आपण हा जर का त्यावेळेस असं काही डोक्यात असतं तर मला वाटतं नुसतं सुशोभीकरण झालं नसतं तर आपण त्याच वेळेस बाबासाहेबांच्या पुतळ्याची उंची देखील वाढवली असती, ही वस्तुस्थिती आहे. पण हरकत नाही, त्यावेळेस जे काही सुचलं नाही ते आता आपल्याला सुचलेलं आहे. आत्तापासूनच आपण त्या विषयाला सुरुवात करू आणि येणाऱ्या वर्षभराच्या आत आपल्याला हे संपूर्ण काम क्लिअर कसं करता येईल, कारण हा काही खूप मोठा विषय नाही आहे. मला असं वाटतं की आपण काही नवीन परवानगी मागत नाही, आपल्याला फक्त पुतळ्याची उंची फक्त वाढवायची आहे. त्याच्यामुळे खूप काही कठीण काम आहे असं मला वाटत नाही. आपण निश्चितपणे लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा आता मी गाडीत आलो, प्रवीण भाऊंबरोबर चर्चा झाली की हे असं आहे तर तुम्ही सगळेजण आलेले आहेत, तर या संदर्भातच मी राजूला सूचना केल्या आणि तात्काळ आज पत्र तयार करायला लावले. कदाचित पत्र तयार पण झालं असेल. उद्या DPDCची मीटिंग आहे, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, SP सगळेच त्या ठिकाणी आहेत. उद्याच हा विषय आपण घेऊन जी काय त्यांचे नियम नियमावली असेल त्या नियमाने आपण कसं कायदेशीर आपल्याला हे काम करून घेता येईल ते निश्चितपणे करेल. खरं म्हणजे माझ्या डोक्यात तर आणखी काहीतरी काय तिथं करता येईल चांगल्यात चांगलं हा विषय होता, परंतु दुर्दैवाने जागा खूप कंजेस्टेड आहे. आपल्याला मागच्या व्यापाऱ्यांनाही अडचणी येणार नाहीत, त्यांच्याही गाड्या दुकानांपर्यंत पोहोचतील हाही विचार आपल्याला करावा लागतो. त्याच्यामुळे आहे त्या जागेमध्ये आपल्याला सुंदर अशी वास्तूची निर्मिती कशी करता येईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आत्ताच काकांनी जशी सूचना दिली की आपल्याला तो विजय स्तंभ आपल्याला तिथे निर्माण करता येईल का, तर एक अतिशय चांगली सूचना आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्या जे काही वेगवेगळ्या विचारांचे किंवा वेगवेगळ्या पक्षांचे लोक असतील यांनाही मी विनंती करेल की एक आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याची एक समिती निर्माण करा आणि ती समिती जसं काकांनी विजय स्तंभाची सूचना आपल्याला केली तशीच काही सूचना जर का त्या समितीमार्फत समाजाशी चर्चा करून आपल्याला काय आणखी त्याच्यामध्ये वाढ करता येईल, जर करायचंच आहे आता तर ते भविष्यात 25 वर्ष तिथं हात घालायचंच काम नको, अशा पद्धतीनेच आपण त्या पुतळ्याची आता निर्मिती करावी असं मला वाटतं. मग त्याच्यासाठी 10 लाख लागू द्या, 20 लाख लागू द्या का 50 लाख लागू द्या, विषय पैशांचा नाही. पण आता एकदा जर का काही झालं, कारण आपण आत्ताच मागे त्याचं सुशोभीकरण केलं, आता जे काय आपण करणार असू ते भविष्यातल्या 25-50 वर्ष आता तिथे कोणालाही म्हणजे बोट दाखवण्याची वेळ येणार नाही किंवा गरज भासणार नाही. अशा पद्धतीने एक समिती आपण गठीत करावी आणि ती समितीने ज्या ज्या काही चांगल्या सूचना असतील त्या सूचना आपल्याला कराव्या. मी निश्चितपणे ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल. राहिला प्रश्न महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि संभाजी महाराजांचा, की हा जो विषय होता तो किती अडचणीचा ठरला हे तुम्हालाही माहिती आहे की मागच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी, कारण शेवटी ही जी काही जागा असते ती जागा त्यांची ओपन स्पेससाठी आहे, त्यांच्या पार्किंगसाठी आहे, त्यांच्या वाहनांसाठी आहे. मग ती बाबासाहेबांची असू द्या किंवा महात्मा फुलेंची असू द्या, ती शॉपिंग कॉम्प्लेक्सची ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसमध्ये वाहनं लावणे त्या व्यापाऱ्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठीच्या त्या जागा होत्या. पण अशाही परिस्थितीमध्ये आपण सगळ्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन शेवटी या महामानवांना दुसरी जागाच नव्हती, मग आपण काय गावाच्या बाहेर जाऊन पुतळे बांधायचे का, तर तोही प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर होता. मी त्यांचेही व्यापाऱ्यांचे मनापासून आभार मानतो की थोडंसं उशिरा का होईल पण त्यांनी आपल्याला मान्यता दिली. तुम्हाला माहिती आहे, एकदा तर आपण तिथं खडी मटेरियल टाकून सगळं उचलावं लागलं आणि पुन्हा सगळ्या व्यापाऱ्यांना कन्व्हिन्स करून आपण त्या ठिकाणी माझ्या आमदार फंडातून त्या दिवशी भूमिपूजन केलं आणि आज स्मारक का असेना, कारण एखाद्या पुतळ्याचं जर आपल्याला एनओसी घ्यायची असेल तर वर्षानुवर्ष जातं, कारण शेवटी एखाद्या महामानवाचा जर का पुतळा उभा करायचा असेल तर त्याला एनओसीला खूप मोठ्या समित्या आहेत आणि त्या समित्या एनओसी देताना 10 वेळा विचार करतात की एखाद्या पुतळ्याची निर्मिती झाल्यावर त्याची विटंबना होऊन दोन समाजांमध्ये ते निर्माण होणार नाही याची काळजी निश्चितपणे ती समिती घेते. परंतु सुदैवाने आपलं शहर अत्यंत शांत, संयमी आणि एक विचारवंतांचं शहर किंवा तालुका हा आपला आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत आपल्याला कुठल्याही आता जेव्हा भूमिपूजनाच्या वेळेस सांगितलं होतं त्यावेळेस मी असं सांगितलं होतं स्मारकाचं भूमिपूजन केलं, स्मारकाला आपल्याला खरं म्हणजे स्मारकालाही परवानगी मिळत नाही, पण आपण स्मारक बांधले, मग ते संभाजी महाराजांचं असेल किंवा महात्मा फुलेंचं असेल, आपण ते दोघेही स्मारकं बांधले आणि आज त्या ठिकाणी आपण फोटोचं पूजन त्या स्मारकामध्ये करतो. परंतु आता ज्या पद्धतीने ही परवानगी आपल्याला घ्यायची आहे त्याच पद्धतीने आपण दोघेही, कारण आता आजूबाजूला सगळे मोबाईल चालू आहेत, नाही तर मग ह्या विषयावर मी त्या दिवशी असंच बोललो होतो की गाव करी तर राव काय करी, आपण स्मारक बांधलेलं आहे, एखाद दिवस असा उजेडू की आपण दोघी पुतळे आणून दोघी ठेवून देऊ, जर NOC भेटणार नाही. पण आता शेवटी काही कायद्याच्या गोष्टी असतात, कायद्याच्या चौकटी असतात. मी एक विधानसभेचा सदस्य आहे, आमचे विषय कायदा तयार करायचे आणि आम्हीच जर कायद्याचं उल्लंघन करणार असू तर ते मला वाटतं अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आपण जरी मी त्या दिवशी बोललो तरी निश्चितपणे आज आपण ठराव आपले सगळे झालेले आहेत. पुतळ्याकरता मी दोघेही मग बाबासाहेबांच्या उंचीच्या बरोबरच महात्मा ज्योतिबा फुलेंचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा असेल, हे निश्चितपणे दोघेही पुतळ्यांचे मी पत्र उद्याच तयार करून तात्काळ आपल्याला समिती गठीत करून आणि दोघांची NOC आपल्याला लवकरात लवकर कशी मिळवून घेता येईल हा प्रयत्न मी उद्यापासूनच स्टार्ट म्हणजे आजपासूनच स्टार्ट करतो अशी ग्वाही या निमित्तानं मी देतो. ताईंचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. मी दरवर्षी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मी त्या ठिकाणी जातो, तेही आग्रहाने बोलवतात, मी त्या ठिकाणी जातो आणि खरंच सांगतो दुर्दैवाने वाईट वाटतं की एका छोट्याशा कारणाकरता ते मला काही अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या. आजही मला वाटतं हायकोर्टात ती केस चाललेली आहे, परंतु मी ताई माझ्याकडून चूक झालेली नाही. मी 20 लाख रुपये त्या ओपन स्पेसला डेव्हलप करण्यासाठी मंजूर केलेले होते आहेत, परंतु ती केस कोर्टात गेली. मी आज आपल्याला आश्वासित करतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. जसं पुतळ्याला परवानगी मिळत नाही पण स्मारकाला परवानगी मिळते, तसं आपल्याला तिथं म्हणजे एखाद्या समाजाला काही करता येणार नाही, पण ते जागा डेव्हलप करण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे ती जागा आपण कंपाऊंड करून जागा डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये जे 20 लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत त्याचं तात्काळ टेंडर करून आणि आपल्याला ते सुशोभीकरण करण्याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न या ठिकाणी मी करेल. प्रयत्न म्हणण्यापेक्षा ते मंजूरच आहे, फक्त ज्या काही तिथं थोड्याशा अडचणी होत्या ते तुम्हालाही माहिती आहे, त्या कोर्टाचा स्टेटस को आहे, पण त्यांचं नाही, त्या ज्या फिर्यादी आहेत त्यांनीच सांगितलं की जर तुम्ही डेव्हलप करणार असाल, जसं इतर ओपन स्पेस डेव्हलप केल्या तशा जर तुम्ही डेव्हलप करणार असाल तर मला अडचण नाही.
आणि आपण त्याच पद्धतीने डेव्हलप करू, त्याच्यामुळे तिथे अडचण येणार नाही. ते आपल्याला लेखी देतील आणि त्यांनी मागे घेतल्याबरोबर आपण त्या कामाला सुरू करू, कारण शेवटी हायकोर्टाचा स्टेटस को असल्यानंतर आपण हायकोर्टाचा अवमान करू शकत नाही. ॲज अ फिर्यादी म्हणून त्यांनी आपल्याला देण्याचं कबूल केलेलं आहे. आपण त्या पद्धतीने त्यांची लेखी जी काय किंवा ते मागे कसं घेता येईल तो एक प्रयत्न करून आणि आपण निश्चितपणे ते काम या ठिकाणी करू. मी जास्त वेळ घेत नाही. मला खरं म्हणजे ह्या मीटिंगची आठवणच पडली होती. मला जायचं होतं धुळ्याला लग्नाला. मग शेवटी तुम्ही सगळेजण इथं जमले आणि मला प्रवीण भाऊनी सांगितलं की आप्पा तुम्ही वेळ दिलेली आहे, तेव्हा डोक्यात आलं आणि म्हणून मी तिथून रिटर्न आलो आणि आता मला पुन्हा धुळ्याला जायचं आहे लग्नाला, एक जवळचं लग्न आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. परंतु ज्या विश्वासाने तुम्ही सगळेजण आलात त्या विश्वासाला तडा जाणार नाही एवढी ग्वाही आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं मी देतो. काळजी करण्याची आवश्यकता नाही. बाबासाहेबांच्या विचारांच्या उंचीला साजेल अशाच पद्धतीचं डेव्हलपमेंट, विकास त्या पुतळ्याचं होईल अशा पद्धतीची ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज आपण सर्वजण या ठिकाणी पाचोरा शहरातील महामानवांच्या पुतळ्याच्या विषयासंदर्भात चर्चा विमर्श करण्यासाठी आपली मागणी या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, आपणच्या माध्यमातून पूर्णत्वास जावी यासाठी एकत्र जमलेलो आहोत. सर्वांचं मी या ठिकाणी आपणच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
प्रश्न घेतलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पाचोरा शहरामध्ये असलेली पुतळा तो त्या त्या संदर्भात उंची वाढवण्यासंदर्भात तो या ठिकाणी प्रश्न घेतलेला आहे. तो अतिशय उत्तम प्रश्न आहे. यापूर्वी देखील मला आप्पांना सांगू इच्छितो की मी पाचोरा तालुक्यातील जे टाकळी गाव आहे माझं, त्या टाकळी गावाचा मी उपसरपंच आहे. असाच एक प्रश्न माझ्यासमोर आलेला होता की आमच्या गावाचं एक समाज मंदिर आहे, त्याची पूर्ण पूर्वी झालेलं आहे पण ते जीर्ण स्वरूपात होतं आणि त्या ठिकाणी सभागृह मला करता येत नव्हतं, कारण त्या ठिकाणी 3000 स्क्वेअर फूट जागा लागत होती आणि दुसऱ्या योजनेमधून मला घेता येत नव्हतं कारण ते बसत नव्हतं. मग असा जो माझ्यासमोर जो प्रश्न होता तो प्रश्न आप्पांनी तो मला.
सर्वजण मान्य आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जमलो होतो. तिथं आपल्या सर्वांची चर्चा झाली होती की बुवा पुतळ्याची उंची वाढवा, काय करता येईल आपल्याला ते काम करा. नवीन सगळे पोरं होते, यंग पोरं होते. आपला जो ग्रुप होता भीमाचा किल्ला, त्या ग्रुपवरही चर्चा झाली. ती चर्चा मी आणि अशोक यांनी 12 तारखेला आप्पासाहेबांनी आम्हाला नागपूर येथं बोलवलं होतं. मग आम्ही 12 तारखेला आप्पासाहेबांना भेटलो. आप्पासाहेबांना या सगळ्या घटना ज्या घडामोडी व्हॉट्सअप याच्यावर ज्या झाल्या चर्चा झाल्या समाजात काय आहे त्या संपूर्ण आप्पासाहेबाच्या कानावर टाकले. आप्पासाहेबांनी हेच सांगितलं का बुवा ते ठराव झालेला आहे आणि त्याचा पाठपुरावा मी आत्ताच करतो. लागलीच आमच्या समोर आप्पासाहेबांनी CO मॅडमला फोन लावला, डेप्युटी कलेक्टर साहेबांना फोन लावला, कलेक्टर साहेबांना सुद्धा फोन लावला आणि हे काय करता येईल या संदर्भात. तर कलेक्टर साहेबांनी जे मिनिट्स दिले त्या मिनिट्समध्ये होतं की हे जुन्या पुतळ्याची कुठं सांगोपन करता येईल, याची व्यवस्था कुठं करता येईल, त्रिस्तरीय कमिटी राहील, त्या कमिटीत स्वतः आप्पा राहतील. आमच्या समोर इथून चर्चा झाली, परंतु कसं आपल्याला वारंवार आप्पासाहेबांचा व्याप फार मोठा आहे, मी बघतो, मी जवळून बघतो, म्हणून आपल्याला आज त्यांच्या समोर येणं गरजेचं होतं. काय वारंवार वारंवार जोपर्यंत आपण त्यांना हे सांगत नाही, माणूस हा आपण पाहत राहतो की पाचोऱ्यात जो विकास चालू आहे तो लोक.
इथं माझ्या समाजाचे सर्वात जास्त लोक दिसत आहेत मला आणि त्यांची मागणी जी आहे आप्पासाहेब, त्याच मागणीबरोबर आमची तक्षशिलाची मागणी आहे. तुम्ही हात जोडू नका आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही, कारण की आता आम्हीही थकलोय. आता मागणी करत करत आम्ही 10 वर्ष झाले आप्पा, मागणी करत करत 10 वर्ष होऊन गेले. चुकीचा मेसेज आमच्या समाजापर्यंत जातो, आमच्या लोकांपर्यंत जातो की आप्पा आमदार असल्यावर सर्वच ओपन प्लेसचे कामं होत आहेत. बाजूच्या ओपन प्लेसचं काम झालं, आमचं ओपन प्लेसचं काम होत नाही. तिथं सर्वच महापुरुषांची जयंती आम्ही साजरा करतो, सर्वच कार्यक्रम आम्ही साजरे करतो. मग असं का?
सांगतो मी.
अजून एक, जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हालाही सोडणार नाही.
सर्वांना जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आप्पासाहेब जेव्हा 2014 साली पहिल्यांदा आमदार झाले, त्याच्यानंतर सर्वात अगोदर फेसबुक लाईव्ह झालेलं होतं आणि त्या फेसबुक लाईव्हमध्ये मी सर्वात पहिले प्रश्न उपस्थित केला होता महात्मा फुलेंच्या स्मारकाचा. तर आपल्या इथं बाबासाहेब आंबेडकरांचं आणि शिवाजी महाराजांचं खूप स्मारक आहे. आपण फक्त बाबासाहेबांना घेऊन चालणारे लोक नाही, आंबेडकरी समुदाय ही आपली समुदायाची ओळख आहे. आपण शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा पेरणारे आणि तिला चालून घेऊन जाणारे लोक होत. दुसरा विषय जो आपल्या स्मारकाचा विषय अगोदर तर नव्हता.
राहिला विषय होता फक्त महात्मा फुलेंच्या, तो वर्षानुवर्ष ती जागा पण होता, पण त्यानंतर ते काही पार्किंगचे काही समस्या होती तिथं, तो नंतर सत्तेमध्ये आलेले त्यांनी आपण सोडवला, तो काही विषय नाही. पण ते पूर्णकृती पुतळा आहे का अजून काय ते बऱ्याच विषय तांत्रिक गोष्टी, ते मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही, पण भाऊंनी काल सांगितलं. दुसरा विषय असा आहे आप्पासाहेब आमचावाला की हा विषय वर्षानुवर्ष फक्त 14 एप्रिलला असो आणि 6 डिसेंबरला विषय निघतो हा, की म्हणजे आता माझ्यासारखा जरी पुतळा लहान असो की मोठा असो, ते काय विचार लहान बाबासाहेबांचे विचार तर आपण ते त्यांची उंची काढू शकत नाही विचारांची. म्हणजे काय पुतळा मोठा करून काय आपण काय करून घेणार नाही, काय एखादी मोठी क्रांती काय निर्माण होणार नाही आहे. त्यांचे विचार विषय असा आहे की जर पुतळा बघितला, आता माझ्यासारखा जर तिथं पुतळ्याजवळ उभा राहिला समोर तर पुतळा झाकला जातो. माझ्यासारखा जर उभा राहिला आणि पुतळा झाकला जातो तर दुसरे अजून कोणी विषय नाही. आता जसं की हा तुम्ही विषय कोणी असो, तुम्ही असो, अशोक भाऊ असो, बबलू दादांचे असो, प्रत्येक वेळेस हा विषय असायचा आणि विषय निघतो फक्त 6 डिसेंबर आणि 14 एप्रिल, दुसरा काय विषय नाही.
आप्पा.
मागच्या वर्षी काही मुलांनी एक ग्रुप स्थापन केला. अगोदर तर भीमाच्या किल्ल्याच्या माध्यमातून काही कार्यक्रम करत होते काही मुलं, आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पर्यंत फाउंडेशन हे काही मुलं एकत्र येऊन त्यांनी निर्णय घेतला की आप्पासाहेब आता तुम्हाला जर आता 2024 10 वर्ष होऊन जातील आमदारकीला कार्यकाळाला, तुमचे सोशल.